हा मित्रांनो नमस्कार, रामदास कळंबे आपल्या उमरठच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज रविवार असल्यामुळं आम्ही वरती टेरेसवरती आलेलो आहे. टेरेसवरती आज बोललो सर्व मुलांना घेऊन आपण एक थोडंसं काहीतरी जुने खेळ जे असतात ते आपण करूया आणि त्यासाठी मी आज वरती आलेलो आहे. आता आम्ही काय काय खेळ करणार आहोत, कसे खेळणार ते तुम्ही आज बघू शकता. आज सर्व इथं मंड मुलं आपल्या इथं आलेली आहेत. बघा ही सर्व आहेत त्याचं मुलं, शिवन्या आहे, खुशी आहे, चिन्मय, गुड्डा, सानू, स्वरा आणि रुद्र. तर सर्वजण इथं आले आहेत. आपण तर नवीन नवीन खेळ स्टार्ट करूया.
कोण नाही कोण नाही कोण नाही कोण नाही कोण नाही.
पप्पा आम्ही सुटला का? मी असं केलं मी म्हणजे
अरे नाही, तू ये तू ये. जसं की मेजॉरिटी विन्स. थांबा मी
थोडा वेळ मुलांना देणं गरजेचं असतं. मोबाईलच्या युगामध्ये मुलांना थोडासा वेळ देणं गरजेचं असतं आपल्याला.
ए
दिवसभर दिवस मोबाईल मोबाईल मोबाईलची दुनिया चालली आता.
कोण?
थोडंसं आपण खेळ खेळूया मुलांबरोबर.
अरे लेट केलं परत. मेजॉरिटी विन्स. थांबा,
कोण सुट्टाय का नाही कोण?
कोण नाही अजून नाही सुटत आहे कोण. मेजॉरिटी विन्स. थांबा,
हां, शिवन्यामधून जाऊ शकत. अरे खो दे ना, किती पलते काय तू? नको हे बघ. अरे चिन्मय जाते कुठे ते बघा, डायरेक्ट खो द्यायचा नाही.
आपण खेळतोय तळ्यात मळ्यात. या गेममध्ये आता या गेममध्ये इकडे एक लाईन दिसते, तर या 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 लाईनची या साईड जी आहे त्याला बोलतात तळ्यात आणि जी ही साईड आहे त्याला बोलतात मळ्यात.
तळ्यात मला गेम गेम कसा आहे दाखवा. हां, मल्यात. हां,
आता आपले रुद्र पप्पा या की रामदास काका बोलणार तळ्यात नाही तर मळ्यात. आता हे तळ्यात आहे, जर काका मळ्यात बोलले तर इथे जायचं, हे कारण हे मळ्यात आहे.
ओके. लाईन कुठली आहे?
जर काका मळ्यात बोलले तर मळ्यातच थांबायचं, जर तळ्यात बोलले तर परत पाठी जायचं. आणि असं आपले रामदास काका बोलणार आणि तसं आपल्याला उड्या मारायची.
ओके,
जो लास्टला विनर असणार तो विनर.
समोर मळ्यात, मळ्यात आहे ना? ओके, पाठीमागे तळ्यात. ओके, स्टार्ट गेम. चला स्टार्ट.
अच्छा,
वन टू थ्री, तळ्यात.
रुद्र आउट.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आता आता आपण खेळणार आहे लंगडी.
आता कुठला गेम आपला?
आम्ही पहिले सुटून घेतलेले आहे.
लंगडी. हां,
आपली जी डाईन घेणार आहे तिचं नाव आहे सानू.
सानू को सानू.
तसा आता हा जो पूर्ण एरिया आहे समोरचा, तोच एवढाच एरिया आहे, तेवढ्यामध्येच लंगडी खेळणार.
हा, एवढाच पेसेसमध्ये पला. हां हां. ए त्याच्या कोणी बाहेर जायचं नाही, जाईल तो पलायला आऊट.
आओ,
एक एकाने लंगडी करायचं आणि आप- आपल्याला पकडायचं.
ठीक आहे. आता आपण सुरू करूया.
पकड.
सानू, सानू तुझ्यावर राज्य आहे, तर तुम्ही रेडी आहात?
चला
Three two one go.
मग आता क्रिकेटची तयारी. आता क्रिकेट क्रिकेट मैदानात जाऊन खेळणार. ठीक आहे.
मैदान आता इथं कुठे आहे नाही ना, आहेत पण ते आता मैदान कमी आणि हॉल जास्त झालेत.
मग आर्यन काय विचार करतोय? स्टंप ठेवलं का? हे आता माझं राज्य आहे. हां चल.
नवीन व्हिडिओ.
हां, नवीन ब्लॉगची तयारी.
फक्त एकच मिनिट झालंय अजून.
नाही नाही, शॉर्ट शॉर्ट घेतलेत ना आम्ही. हां, थर्टी सिक्स.
शिव परत जा.
आता कोण आहे?
शिव ना.
परत शिवनेच्यावर राज्य.
Three two one go.
फुल पब्लिक आलेलं इकडं. आजची मॅच आजची मॅच बघायला. आणि हा जो खेळ आहे ना, आमचा लहानपणीचा खेळ होता. आमचे गुरुजी गुंकर गुरुजी त्यांनी शिकवलेला खेळ आहे सूर. सूर म्हणजे हा हा जवळपास दहा ते पंधरा मुलं लागतात त्याच्यामध्ये, पण आता आमच्याकडे मुलं कमी असल्यामुळे आम्ही आठमध्ये खेळतोय. हा सूर असतो, हा चारी साईडला आपला एक लांब लाईन मारायची असते. त्याच्यानंतर एक चार असे चौकोन बनवून आपल्याला तो तो आम्ही दाखवतो तुम्हाला लाईव्ह मध्ये तो कसा आपण खेळतोय, काय खेळतो.
काय बोलायचंय?
बघा ही,
चालूच आहे.
अरे हे पण येईल, याच्याने काय होणार नाही.
वरनं सोड.
अरे हे छोटा एवढं संपला का? चॉक संपला? चॉक आहे ह्याच्याने काय सूर
माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे एवढा मोठा.
खुशी, तुम्हाला पहिल्याचा गेम कसा वाटलेला?
मस्त मस्त वाटला.
कसा वाटला तुम्हाला स्वरा?
मस्त, एकदम भारी, एकदम भारी. मला तर खूपच आवडलं.
जाऊ दे, पूर्ण पण लाईन जाऊ दे तिथपर्यंत, त्याच्यानं नाही होणार.
इथे मी पण आहे.
बरोबर आहे. त्यानंतर हे परत अशी लाईन जाणार ही पूर्णपणे. हा झाला एक बॉक्स, तिथं परत एक लाईन, हा बॉक्स तयार झाला आपला, बरोबर आहे. त्यानंतर एक लाईन इथून मधून येणार, अशा दोन लाईन येणार, बरोबर आहे. इथं एक प्रत्येक ठिकाणी बॉक्स तयार होणार, त्याच्या दोन लाईन येणार आपल्या. तिथपर्यंत कालपर्यंत दोन लाईन आल्या आपल्या, बरोबर आहे. त्याच्यानंतर इथं आता राहिले आपले किती? चार झाले, आपले चार झाले. त्याच्यामध्ये एक इथं उभं राहणार, बरोबर आहे? इथं उभं राहणार, बरोबर आहे? तर मी इथे उभं राहिलो, तिकडे किती उरले? दोन, बरोबर आहे? नाही, आपले आपले तीन उरले, मतलब आपले तीन उरले, तीन उरले. हे किती जाणार? काय काय करणार? तिकडून एक खाली जाणार, बरोबर आहे? इथे एक उभं राहणार. इथल्या खाली खाली जाऊन द्यायचं त्याला, इथून खाली जाऊन द्यायचं नाही, बरोबर आहे? इथे एक उभं राहणार आणि एक मध्ये असणार आहे, बरोबर आहे? एक, दोन, तीन. आता तीनच पाकलं, आपल्याला मिनिटं कमी आहे. आणि एक असं मध्ये असणार आहे, बरोबर? आता त्याच्यामध्ये मी इथं उभा राहिलो मध्ये, बरोबर आहे? तिथं उभा राहिला, हा इथं उभा राहिला, बरोबर आहे? तिकडून सगळे खाली जाणार, पोचणार खालीपर्यंत, ते सुटणार, कारण तुझी जर सर्व तिथं पाहिजे तर तिकडं जाणार ना खाली.
तुम्ही आम्हाला पकडणार आणि आम्हाला जायचं.
हा, मी सांगतो ना, तर ते तिथे राहिला ना, तो तिथे राहिला, तो एक निघून गेला खाली, खाली निघून गेला, बरोबर आहे? मग तो खालचं काय करणार? पाणी घेऊन येणार त्याला. कुणाला? त्यांना, याला.
मध्ये उभं राहिले त्याला
हा, मग तुला काय करायचं? तो पाणी घेऊन आला तर उभं राहायचं, प्रयत्न करायचे, त्याला पाणी द्यायचे तुला आतल्या, बरोबर आहे?
याला
ह्या आतल्या, हा तिथं उभा आहे त्याला, बरोबर आहे?
हा
तो पाणी गेला इथं, समजा शिवने उभी आहे, तू इथं उभा राहा, तू इथं उभा राहा, तू इथं, शिवाय तू आतली थांब, हा तू
काका काका मला काका मला हात दे.
इकडे अरे नंतर तुझा.
उभा राहा, ए तू इथं उभी राहा, खुशी तू इथं उभी राहा, अशी सरळ सरळ त्या पोझिशनला, बरोबर आहे? आता तुम्हाला पकडा, तिकडे जायचा प्रयत्न करतो शिवन्या, ए सामान तिकडे लागली, बरोबर आहे? आता मी तिकडे जायचा प्रयत्न करतो. तर आपल्याला काय करायचं आहे? आता तू खाली यायचा प्रयत्न कर,
अच्छा
दे मी लाईन मारते.
तू खाली यायचा प्रयत्न कर. हा, तुला दोन्ही लक्ष ठेवायचे, पुन्हा तुला पण तिकडे लक्ष ठेवायचं. आता तुझा हात असा दोघांचा करा, बस, ओके.
मम्मी आणते.
असं नाही, या लाईनच्या पुढे यायचं नाही. जर लाईनच्या पुढे पाय आला तर मी धक्का मारून मी जाऊ शकतो तुला, तुला मी धक्का मारून लाईनच्या पाय आला तुला, पाय लाईन लाईन पाठी पाठी. हा
काका मला नाही समजलं.
हा, तू ये, तू यायचा प्रयत्न कर.
इथे ना काका इथे.
नाही इथे नाही, इथे ह्या लाईनमध्ये तुम्ही राहणार, या लाईनमध्ये तुम्ही राहणार. इथं तुझी ही लाईन तुझी, तू लाईनच्या पुढे आलीस, या लाईनच्या पुढे आलीस म्हणजे तर तुझा आउट.
चॉक दे शिवन्या.
अरे मम्मी आणते.
खाली यायचा प्रयत्न करे, तुला दोन्हीकडे लक्ष ठेवायचं, तुला दोन्हीकडे, ठीक आहे?
आले.
दोन्ही लक्ष ठेवायचं. ये खाली.
पाठचे नाव सांग. जोडे धरलेत का?
ए याच्या ह्याच्यामध्ये जोडी कोणी पण लावा, ह्याच्यामध्ये बघू ना कोण किती शाळेमध्ये हुशार येतो,
अरे माझी जोडी कोण आहे?
हा आता तुम्ही तुम्ही दोघं, तू नाही तर
समजेल आपल्याला. बॉडी पार्टची नावं असतात.
आम्ही दोघं.
रुद्र, तुम्ही दोघं.
हा हा तुम्ही दोघं.
हे बघा, पहिला पे जोडी जी आहे ती आहे साहिल
हे माझी
हां
आणि रुद्राची.
अरे बॉटल
हां,
दुसरी जी जोडी आहे
भरायची आहे. तू कोणती बॉटल?
आगावणे वर्सेस कलंबे.
हा, आणि इथे
कोणती?
स्वाती आणि खुशी, आणि नंतर आहे गुड्डा आणि सानू, आणि नंतर आहे स्वरा आणि शिवण्या.
हां हां, आगावण्याचा घोडके. हां हां, चला जोड्या लावा, चला पटापट.
तर चला आता सगळ्यांनी लाईनीत राहा.
अरे तू बॉटल कोणती उचलली? एकच बॉटल. नाही नाही नाही, सगळ्यांची बॉटल घ्यायची ना. एकच.
एक जेव्हा मी बोलणार ना बॉटल तेव्हा लगेच घ्यायची दुसऱ्याच्या पहिले. कळलं? उशिरा. हा ए तळ्यात मळ्यात.
सिनियर ज्युनियर के जीला शिकवलेलं आहे तुम्हाला सर्वांना, सिनियर ज्युनियर के जीमध्ये, त्यामुळे हे तुम्हाला पटकन आलं पाहिजे.
इकडे ये. ये सानवी, ती ठेव इथे. अरे एकच ठेवा, दोन्ही काय ठेवता?
Okay start.
Here nose my हात जी बॉटल मग जिंकले. चला या. साहिल आणि रुद्रामध्ये जिंकलेला आहे साहिल, तो गेला नेक्स्ट राऊंड.
बॉटल पण हातामध्ये नाही.
आणि मी पण बघितलं का बाप्पा?
आता सा- स्वाती आणि खुशीमध्ये जिंक स्वाती आणि खुशीमध्ये जिंकली आहे खुशी.
ऑटर तो जिंकला. खुशी, ओके.
बाप्पा, बघितलं का?
गुड्डा आणि सानूमध्ये जिंकली आहे गुड्डा.
गुड्डा, वा, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा सर्वांसाठी, टाळ्या जिंकल्याच्या टाळ्या.
आणि शिवन्या आणि स्वरामध्ये कोण?
स्टार्ट.
ती ear, hair, toes, knees, bottle. आपली फायनल विनर आलेली आहे गुड्डा.
ओके, गुड्डा, टाळ्या, टाळ्या वाजवा गुड्डासाठी.
टाळ्या वाजवा.
काय पहिलं सांग पहिलं मला.
हे बघा, या ही नाही, ही नाही. साईड लावा, सगळ्यांनी साईड लावा.
हे साईडला गेम बघू द्या.
चला, आता गेम आहे का? सगळ्यांनी साईड लावा. हे बघा, इथे आपण या या साईडला तीन, या साईडला तीन आणि इथे एक लास्टला एक बॉटल ठेवलेली आहे.
ओके.
तर या गेममध्ये काय करायचंय, जोड्या तयार आहेत दोन दोन जणांची. तर त्याच्यात काय, एक जण धावणार, एक एक करून ती बॉटल घेणार आणि तुझ्या दुसऱ्या पार्टनरला देणार.
ओके, हे गेम समजून घ्या सर्वांनी.
सपोज सपोज इकडे या. सपोज खुशी आणि सानूची टीम, ठीक आहे.
हे आस्ती
नाही, ते उचलत उचलत जायचं आणि लास्टला कोणती बॉटल उचलते ती
आता तू सपोज तू बॉटल घेणार आहेस हा, सपोज तू बॉटल घेणार आणि इथे एक दुसरी जोडी, इथे एक दुसरी जोडी आहे, तुम्ही दोघं.
मला बोलला.
आता एक जण बॉटल उचलणार, हिला देणार.
शिवण्या, काय चाललंय तुझं?
ऐका ना, ए ठेव तिकडे.
हे पूर्ण गेम समजून घ्या.
हे बघा,
हे हातात द्यायची, हातात द्यायची. ए पुढे नाही यायचं, पुढे यायचं नाही. नाही नाही शिव, ए सानू पुढे येते, पुढे येते.
सानू पुढे येते, सानू डिस्क्वालिफाय आणि खुशी खुशी
हा, <laughs> गुड.
साहिल जिंकलेला आहे. अरे अरे, अरे, अरे.
कोण फायनल झालेले? सेमी फायनल आहे.
सेमीफायनल
कोण आले सेमी फायनल? दोन सेमी फायनल कोण?
जी जिंकलेली आहे ती आहे. चला, अ, हे,
तर फायनल फायनल कोण आहे?
हा, आता रुद्र. ठीक आहे, तिकडे इथे थांब.
स्टार्ट.
ठीक आहे, थांबा, थांबा. स्क्विड गेम. या गेम मध्ये काय करायचंय, सगळ्यांनी शांत बसावं.
ए शांत बसा. हां,
आता या गेम मध्ये काय करणार आहे, मी मी इथे उभा राहणार आहे. मी इथे बोलणार कोको मा कोचे दी असतमिदा. मग मी दा बोलल्यावर मी लगेच टर्न होणार आणि सगळ्यांनी थांबायचं. जो हलणार तो आउट.
आहो.
टू थ्री कोको मा कोचे दी असतमिदा. झालेली आहे पहिले. आता तू लास्टला जा. मस्त, कोणी हलत नाही. कोण बारका पण सेट आहे, मस्त थांबलेला आहे. तर ठीक आहे. कोको मा कोचे.
संगीत खुर्ची खेळले सर्वांनी. आपली खुर्ची म्हणजे ह्या आपल्या बॉटल, बरोबर आहे. गाणं मोबाईलचं लागणार, तुम्ही परत राहायचं आणि गाणं थांबलं, ज्याला बॉटल भेटल, बॉटल उलटी पकडायची नाही, बॉटल उलटी पकड, सरळ बॉटल पकडायची. हे बघ, नाही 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 नाही, तुम्ही धावताय ना असं तर अशीच बॉटल उचलायची, अशीच, असा हात उलटा फिरवायचा नाही, असा हात.
अशी सरळ पकडायची. कशी कशी म्हणजे असं सरळ उचलायचं.
अच्छा, म्हणजे कळलं मला.
हे बघा,
आता आपण हा आपला बॉटल खुर्ची या गेम चालू करूया. आपले रामदास काका आपले गाणं गाणार आहे आणि जेव्हा गाणं थांबेल तेव्हा जणांना आपल्या बॉटलच्या लेफ्ट साईडला थांबायचे. ठीक आहे, आता आपण हा गेम थ्री टू वन.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, हो यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी, काना वाजवी बासरी. ए, नाही, नाही, सुवर्ण आउट.
कोण आउट झालाय? आउट कोण झाले?
गेम परत परत स्टार्ट करा game.
तीन जण फायनलिस्ट आहेत. पहिलेच नाव आहे गुड्डा, जी आलेली आहे थर्ड, स्वाती थर्ड आणि इथे रुद्र पण आलेला आहे थर्ड. आता बघूया कोण फर्स्ट येत आहे. पहिले इथे शिवण्या वॉटर ब्रेक घेते.
One two three four, one two three four, one बाजूवर इकडे. One two one two three four, one करा करा. One two three four, one two three four, one.
त्या खेळाचं नाव काय?
Colour colour which colour.
ह्याच्यात काय करायचं असतं?
आता दुसरं, आता समजा रामदास काका आता बोलणार कलर आता
कोणताही.
चला या सर्वांनी इकडे.
पिंक, तर लगेच असं टच करायचं हा, पिंक कलर, पिंक कलर.
हा, कोणाला? पिंक कलरला. अच्छा, म्हणजे म्हणजे आपल्या मी आता एक कलर सांगणार, त्या कलरवर ना यांना सगळ्यांना त्या कलर पकडायचा.
तू कलर सांगायचं
जर ते कलर त्यांनी कलर पकडला नाही आणि जर मी त्यांना पकडला तर ते डाईन घेणार. सगळ्यांना कळलं? त्या
रस्ता आहे ना.
हे या सुटा. कलर कलर कोण टाकतंय ते या सुटा.
सानी वरती हात थांबते मी आले.
हळू हळू.
रुद्रा, खेळायचं नाही तुला?
जे ना खेळते ते या. मत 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 आजा खेळना. ते पडवले. चला या सुटा. मेजॉरिटी विन्स. थांबा, ए थांब. हा मी सुटलो, हा सुटला, तू सुटली, तू सुटली, तू नाही सुटली. आता आपण मुलांना विचारूया की आपले हे सगळे गेम्स कसे आहेत.
आठ
पहिले सानू. सानू, तुम्हाला कसे गेम्स वाटले?
मला हा गेम
सगळे गेम कसे वाटले तुम्हाला?
मला छान वाटले, मला मज्जा आली.
तुम्हाला काय?
मला मस्त वाटला गेम. मी दोन गेम मध्ये जिंकले आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब
आणि
आणि या दुनियामध्ये व्हायरल करून टाका पूर्णच व्हायरल.
बाय.